1 2 3 4 मोहोळ फडणवीस गद्दार. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. राजीनामा द्या, राजीनामा द्या, मामाच्या गावाला जाऊया. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
पुण्यातील जैन बोर्डिंगचं जे प्रकरण आहे ते सध्या महाराष्ट्रभर, भारतभर गाजतंय. सध्या गोखले बिल्डरने या सगळ्या करारामधून माघार घेतल्याचा ईमेल NSDला केल्याच्या बातम्या आहेत, चर्चा आहेत. मात्र याआधीच आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून धर्मादाय आयुक्तालयासमोर धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. दादा, काय सांगाल, एकीकडे गोखले बिल्डर माघार घेतोय आणि इकडे तुमचा धडक मोर्चा आहे.
गोखले बिल्डर माघार घेत नाही. गोखले बिल्डरने मुरली मोहोळला ईमेल केलं आहे की आता रद्द करायचं तर काय करायचं, कारण त्या करारामध्ये असं आहे, जर आपल्याला रद्द करायचं असेल तर त्या गोखले बिल्डरला 200 कोटी रुपये कॉम्पेन्सेशन द्यावं लागेल, ते कोण देणार? आणि मी परत एकदा सांगतो, ज्या दिवशीपासून हे सुरू झालं त्या दिवसापासून मी सांगतोय, भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील मोहोळ, हे फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत स्थगिती देतील, रद्द नाही करणार. रद्द करणार नाही, स्थगिती दिली. एकदा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या हे परत त्या जमिनीवर करतील, कारण यांना जमीन हडप करण्याचा भस्मासूर रोग लागलेला आहे. माझं म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीसनी आणि पोलिसांनी मोहोळांच्या विरोधात ज्या ज्या अशा तक्रारी त्या लोकांनी पुढे यावं, 100 केसेस पुढे येतील आणि गुन्हे दाखल होतील. म्हणून माझं म्हणणं आहे की या सगळ्यांचं, मग ते महानगरपालिकेचे आयुक्त असेल ज्यांनी बेकायदेशीर केलं असेल, चॅरिटी कमिशनरनी बेकायदेशीर मान्यता दिली, दस्त नोंदणी महसूल खात्याने त्यांनी बेकायदेशीर, या सगळ्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर SIT नेमली पाहिजे, त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
दादा, महाविकास आघाडी म्हणून कोणकोणते गुन्हे त्यांच्यावर दाखल होऊ शकतात सुरुवातीपासूनच?
गुन्हे सगळ्याच प्रकरणामध्ये त्या ठिकाणी दाखल होणार. एक ज्याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये चॅरिटी कमिशनरनी अवघ्या 10 दिवसात परवानगी दिली, तर चॅरिटी कमिशनर आणि त्यांचं कार्यालय दोषी आहे. महापालिकेने बिल्डर जागा घेत असताना सुद्धा कुठेतरी या ठिकाणी जुन्या एका ट्रस्टींच्या नावाने प्लॅन सँक्शन केला. त्याच्या मागचं कारण आहे की आपल्या माध्यमातून दर्शकांना कळायला हवं, जर एखाद्या बिल्डरनी किंवा कॉमन मॅन म्हणून तुम्ही जर एखाद्या ठिकाणी बिल्डिंगची परवानगी मागितली तर तुम्हाला रेग्युलर FSI मिळतो, पण ट्रस्ट म्हणून जर तुम्ही परवानगी मागितली तर तुम्हाला एक FSI जास्त मिळतो. म्हणजे पुणेकरांच्या FSIवर दरोडा घालण्याचं महापाप हे मुरलीधर मोहोळांमुळे झालेलं आहे. त्या ठिकाणी गोखले इतके तर नका खाली पडलेले नाहीत की त्यांना कुठल्या नॅशनलाइज बँकेने किंवा प्रायव्हेट बँकेने कर्ज देऊ नये.
आज त्यांची एवढी पत त्यांना संपली नाही, पण तसं असताना या सगळ्या प्रकरणामध्ये बुलढाणा आणि नाही का त्या बुलढाणा अर्बन आणि त्याचबरोबर शेजारच्या कर्नाटकमध्ये एका पतसंस्थेने कर्ज दिले. याचा अर्थ क्लिअर आहे की या दोघांची प्रकरणं केंद्रीय राज्यमंत्री म्हणून सहकार खात्याकडं मुरलीधर मोहोळांकडे पेंडिंग होती. त्यांना एक्सपान्शन हवं आहे, ते एक्सपान्शन मुरलीधर मोहोळांनी द्यावं म्हणून या ठिकाणी तडजोड झाली की मुरलीधर मोहोळांच्या नाही का बिल्डर म्हणून जो पार्टनर आहे त्याला कर्ज यांनी एका दिवसात द्यायचं आणि त्याबद्दल त्यांनी परवानगी द्यायची. त्याच्यामुळं त्या पतसंस्थांच्या मॅनेजमेंटवर सुद्धा नाही का ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा. ज्यांनी अवघ्या नाही का एका दिवसात कर्ज करून सँक्शन करून लगेच उद्ध्वस्त रजिस्टर केला, कोर्टाची ऑर्डर पेंडिंग असताना केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मूळ ट्रस्टी यांना गजाआड करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांचा राजीनामा घेण्यात यावा ही जैन समाजाबरोबर समस्त पुण्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांची प्रमुख मागणी आहे.
या सगळ्यात महाविकास आघाडी म्हणजे धंगेकरांचं कौतुक करेल का? सगळ्यात राजू शेट्टी असतील, धंगेकर असतील, मुद्दा उचलून धरला.
हे का राजू शेट्टी असेल किंवा नाही का रवींद्र धंगेकर असतील किंवा अरविंद शिंदे असतील किंवा प्रशांत जगताप असेल, आम्ही शेवटी पुणेकरांच्या जैन समाजात सर्व जाती धर्माच्या नका या ठिकाणी कुठेतरी नाही का त्यांच्यावर जो अन्याय होता त्या अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर उतरलो होतो. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये पुढाकार घेतला त्या सगळ्यांचे मनापासून आभार.
नक्कीच आपण बघू शकतो की महाविकास आघाडीकडून इथं मोठ्या प्रमाणात धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. अतिशय मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. आणि आता पुढे एकंदरीत गोखले बिल्डरने याच्यातून माघार घेतली असली तरी आता वाद यावरून सुरू झालाय की बिल्डरने मुरलीधर मोहोळांना ईमेल का पाठवला, राज्य सरकार असेल, महापालिका असेल, त्यांना मेल का पाठवला नाही. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.